वेगवेगळ्या ठिकाणी चोरी केलेल्या सोना चांदीच्या दागिन्यांची विक्री करण्यासाठी दोन चोर दुचाकीवरून आले. मात्र पोलिसांना आधीच टीप मिळाल्यानं त्यांना अटक करण्यात आली. भंडारा जिल्ह्याच्या लाखनी शहरात ही कारवाई करण्यात आली. चोरट्यांकडून लाखोंचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. भंडारा जिल्ह्यातल्या लाखनी पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे सापळा रचला आणि लाखनी शहरातील सोनार गल्लीतच या चोरांना अटक केली. त्यांच्या ताब्यातून तब्बल आठ लाख नव्वद हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अनिल बोरकर आणि अक्षय गुप्ता अशी या चोरांची नावं आहे. सोनार गल्लीच्या वळणावर दुचाकीवरून येणाऱ्या दोनही संशयितांना अडवण्यात आलं. मात्र आपण पोलिसांच्या तावडीत सापडत असल्याचं लक्षात येताच त्यांनी पळ काढण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी पाठलाग करून त्यांना पकडलं. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक नितीन चिंचोळकर यांच्या मार्गदर्शनात ही कारवाई करण्यात आली.